शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा समाधी संजीवन सोहळा नामदेव शिंपी समाज संस्था दक्षिण विभाग पुणे यांच्याकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. संत साहित्याचे गाढे अभ्यासक सदानंद मोरे यांचे संत नामदेव महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रवचन तसेच विशेष गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा सन्मान आणि क्रीडा पुरस्कार तसेच संस्थेमध्ये विशेष योगदान दिल्याबद्दल अरुण वनारसे यांचा सहस्र चंद्रदर्शन सोहळा आणि ज्येष्ठांचा सन्मान अशा विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष मोहन गाढवे, उपाध्यक्ष दीपक बारटक्के, खजिनदार मनोज बागडे, सचिव जयंत पाटणकर यांसह सर्व कार्यकारी मंडळ, समाज बांधव या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत संत नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तरवा समाधी सोहळा, संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी साजरा. काय सांगाल त्याबद्दल आपण?
श्री संत नामदेव शिंपी समाज संस्था दक्षिण विभाग या आपल्या संस्थेतर्फे आज स श्री संत नामदेवांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा संपन्न झाला. आजच्या या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीयुत सदानंद मोरे यांनी अतिशय उत्तम अशा शब्दामध्ये निरूपण केले आणि सर्व समाज तिथे उपस्थित असलेले सगळे मंत्रमुग्ध झाले ते ऐकून. आणि त्याचप्रमाणे दुसरा एक महत्त्वाचा पाठ म्हणजे दुसरी आपल्या संस्थेचे एक ज्येष्ठ सदस्य श्रीयुत अरुणराव वनारसे यांचा एक्क्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण केल्यानिमित्त सहस्त्रचंद्र दर्शन हा सोहळा सम आज इथे साजरा करण्यात आला. आणि त्याचबरोबर आपल्या समाजातील महत्त्व जे पदाधिकारी आहेत नासपचे, ते श्रीयुत संजयजी नेवासकर, श्रीयुत वैद्यसाहेब आणि इतर अनेक जण उपस्थित राहिले आणि त्यांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल संस्था त्यांची आभारी आहे. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news.